मला पातेलं धुवून तिथंच बसला.
काय चाललं पिल्या?
काय नाही बहिणीला आणलंय का?
बहिणीला आणा गेलता काय?
बहिणीला गाडीवर मला आल्याला म्हणतोय, होय ग दीदी कुठं आहे?
हा
मी म्हणलं हाय तिकडं. तर लगेच घेतली सायकल.
वडणे घे दोन मिनिटं सोने, तू
अगं खरं केलं राव.
घे वडणे.
ये. ए, धरा तुझी पिशवी.
बसले केस झटकत.
अ, धरा तुझी पिशवी.
अगं किती वल्ली झाली ती, कसली भिजली होती माझ्या ना श्वासात पाणी गळत होत.
ए, तुमची पिशवी धरा.
बहिणीला आणायला कोण कोण गेला होता?
बरं झालं एवढं घरात ठेवून.
मी आणि
दाखव की आधार कार्ड, ती स्लिप.
स्लीप का?
हम्म
सर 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 बा मागे की सायकल नाहीतर घाल बहिणीला
ए, गाडी काढ.
घसरण.
आणा गेला नाहीच्या पायावर घाल.
मी काय याडा आहे घालाय? आय मला दुखतून हाणन.
आता ही कागद घेऊन हिंडत ते म्हणली ती बाई, म्हणली ही करायचं नाही. थोडं थोडं बाई ओलं झालं का काही नाही
हे काय?
पहिलं काय होत होतं ग, नावावरनं हे ते प्रॉब्लेम येत
नावावर लय
काय गं, आधार कार्ड
होता,
काय काय होत.
काढलं?
एका एका अक्षरावरनं जात होतं.
अरे हा आधार कार्ड काढलं बघू स्लिप.
हा एका एका असं तर शेवट झालंच आपल्या दीदीचं ही कार्ड. सगळ्या तुमच्या आशीर्वादाने झालं म्हणायचं थोडक्यात, कारण की लय प्रयत्न केला आम्ही पण.
बघू दे. काळी झाली का गोरी? कुठे?
ताईच्या तरी व्हिडिओमध्ये पण बघत होता सारखं Aadhaar card Aadhaar card Aadhaar card Aadhaar card.
ओ आम्हाला बी दाखव की मावशी. बघू.
एकदाच फायनली झालं.
काय आहे गोरी आहे काय?
आता ही आपल्या दीदीचा जन्म दाखला. इथं दिसतंय का नाव?
राहू दे नाव.
नाव नाही दिसत.
ईशावर
राधा मावशी तू दाखवतच नाही चांगलं नीट.
अगं एवढं कशाला, त्यांना कागद दाखवले तर बास झालं.
ईशवाली आहे ना.
नको पण
सुनीता अर्जुना
पण हे असले जन्म दाखले किती काढले ते दाखव.
गोरी पण
अग ग ग ग ग तरी दोन तीन तिथं ठेवून आले.
कुठं आहे कुठं आहे?
दोन तीन तुमच्या घरी असताल तिकडं.
गोरी पण वाटले आहे.
ती तर आहेच, पण त्या ग्रामपंचायत मध्ये दोन ठेवून आले.
मला बघू दे दीदीचा फोटो बघू दे ना.
कटाळून का तर कवर सगळं सारखंच मला तरी दिसायचं सगळं सारखंच, आणि मग त्याच्यामुळं मग हे व्हायचं.
ती एखादं ऑनलाईन दिसतंय.
एखादं नाही दिसत.
मी काळी भंगार झालाय.
कुणाचा हात आहे सुन्ना? दीदीचा आहे आता.
काय हे नो काळी भंगार आहे मी.
दीदीचं दोन का उमटलंय ग? दोन उमटलं नाही तर म्हणून असं केलं. असं एक उमट, एक अंगठाही उमटला नाही, तरी व्यवस्थित ठेवावं लागतं.
दाखव का एक मिनिट. मम्मी तुला सांगू का, मी भांडे घासत होतो.
हम्म.
तू भांडी घासत होता, बाकीचे कुठे गेलते सगळे भांडी घासायला?
हा ग
तू होता सकाळी तर भांडी घासली होती की दीदीनं.
ऐक, आम्ही पोहे ते बनवलेला, मोठ्याला भात बनवत होतो म्हणून पातेलं काढून दिला
आता काळा पाहिजे होतं ग. काय दीदी काय
हा
आणि घोम
म्हणते? अयो होक मी काली भंगाल दिसायला लागले. मी म्हणलं, तू कुठल्या गोरी होती?
आता तुला शाळेत कोण नाही घेत.
आता काळी भंगाल आता
आता काळ भंगार, काळे भंगार आता शाळेत कसं काय?
फूत मध्ये दिस
हे सर्रसना कुठं दिसते? या
फूत मध्ये
फोटो मध्ये दिसते. आणि खरोखर खरोखर कशी दिसते?
पोटामध्ये आणि हातामध्ये फोटो गोरी
गोरी गोरी पाय ना होय अगं कापसा म्हणीच.
हो फक्त इथून काळा आणि इथून काळा आहे.
आणि तुला इष्टीत तर मगाशी लय झोप लागली होती की आता झाली होय?
नेमकं उतरायचं टायमात डेअरी पशी आलं की तिला झोप लागली. नेमकं उतरायचं टायमास. आणि जेव्हा काय तिला मी असं झोपेतनं उठून उभाच केली, अशी अशीच बघायला लागली होका होका.
आवाज पोटामध्ये अंग- काय कशामध्ये?
भुंग्या, तुला लय माया कोणाची येते का, सण्याचे का नाण्याचे?
बोटामध्ये दोघांची.
दोघांचे पण.
दे ना मला थोडं ग.
तुला मारतं कोण? मारतं कोण तुला?
दोघं बी दोघं बी.
मारते ती बहीण, गोड बी होते ती ग. आज तर बहीण भावाचं असते की प्रेम, म्हणजे भांडणं करते तवर काहीतरी होत असन, मग भांडणं करते ती आणि लगेच गोड बी होते ती.
ओय पैसा.
असू दे, काय पण नको दाखवू.
अबं.
आणि गोमीचं काय, गोमीचं काय नियोजन होतं?
अ, माझ्या शे- शेवटचं पातेलं राहिलेलं मी घासायला लागलो,
गोम घरातच होती.
हा,
डायरेक्ट घोमच निघली. अ, चिंगाटा चोक किचन वाटा उड्या मारल्या आणि खाली पडलो. अं, त्यांना बोलवलं आणि म्हणलं गोम गोम गोम. नन्याने आणि कावीने मी बघितली, मोठीने काय बघितलंच नाही गोम.
काय गोम
त्याला वाटलं आता खरंच गोम का गोम गोम का काय म्हणतात ती.
गोम
आणि परत मी किचन वाट्यावर
गोम गोम त्या तिथंच घुसलेली माझी.
तो
किचन वाट्यावर थांबलो, किचन वाट्यावर थांबलो आणि हो पुढे गेलो, ते बेसन मध्ये बघलं गोम.
तिने काय ते
गोम मला काय माहिती किचन त्या काय म्हणते भांडे घासायला असतात त्यात नव्हती. आणि किचन वाट्यावर की माझ्या पाया हो किती हो किती चाली किती आलती हा एवढे
मुलं मोठी होती का दाद्या?
हम्म, एवढे मोठे होती.
असे हो की एवढे माझ्या पायावर चालली.
हम्म.
असलं जर नाचलो वरडलो मी आणि
आणि बारकीला चिटकून बसली
दाखव बरं कसा नाचत होता तू.
तो.
अयो, असला चिरकत होता गोमच नाही बिचारी चिरडण्याची
हा पकड उतर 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 उतर.
पण त्याला भांडी घासायला लावून
अगं मी कांदा मिरची कापत होते, इकडं सण्या कावीची नन्याची इकडं भांडणं चालू होते. आम्ही दोघं होतो किचन
भांडण होती चालू, ते बसला होता.
धर दादा एवढं ठेवून.
किचन मध्ये.
आणि मी म्हणलं मग मोठ्याला मदत करा.
तो खालचं कसं इचून खाते. आधीच ताटात घ्यायचं ना.
नव्हते खात.
ए, इकडे बघ मम्मी.
तिला किती वाईट वाटले नाही
आ!
रातभर कुत्रे बसतात आणि त्याच्यावर लय इचून लागले.
ए, इकडे कॅमेरा इथे दाखव हा. हो.
कॅमेरा इकडे दाखव.
हो, इथे आलती हा.
हा,
अहो एवढं लांब गेलती का?
हा, इथे आलती.
वळवळ तुला केलं नाही का?
काय ना गुटगुटी झाली हो मला हो.
आणि प- परत पळपुटा खालीच कावीने असा ढोका मारला, आम्ही तिघं बाहेर, चौघं बाहेर, मोठी झोपलेली.
मग मारली का नाही कोम?
आ,
नाही की मारलं.
सापडलीच नाही.
मारलीच नाही. आम्ही इकडे चालू.
किचन मध्ये आहे का?
हा गॅस खाली ही आहे.
मला नेमकं कुठं फिक्स सांगा.
असं काय सांग फिक्स आम्हालाच माहित नाही, आम्ही पळपुटा खाली बघितलं.
किचन वाट्यावर.
किचन वाट्यावर. मग आता हुडका कुठं गेले असेल तर.
सोन्याचा तर आनंद काय गगनात माव ना.
माव ना अग ग ग असं वाटायला लागलं आज हवा उमे उमे असं काहीतरी नाही का गाणं?
दे.
फिलिंग ढगात.
कारण लय प्रयत्न आता आपल्या कसं आपल्याला आता लय मोठं आपण ओझं काढलं असेल समजा आणि ते आपल्याला झेपतच नाही आणि कोण मदतीला दिसत पण नाही.
पोटामध्ये तर तुला दे चल रेल्वे रेल्वे खेळू.
आ थोडक्यात थोडक्यात आणि कोण दिसत पण नाही, मग किती मनाला वाईट वाटतंय.
दिदा दिदा ओय.
आणि समजा लय उशिराने आता आपण सकाळी
म्हणजे लय तकलीफ होती आणि त्याला त्याचा पर्यायच काय नाही.
काहीच नाही आणि कोण दिसत नाही. आता लांब लांबपर्यंत आपल्याला कोण दिसत नाही, आपण लय अडचणीत आहे, आपल्याकडे मोठं वजन आहे, उचलता तर येत नाही, ती घरी तर न्यायचं मग. आणि मग समजा एक आशा असते माणसाला, म्हणजे आज आपली एक आशाच होती का नाही, मग जर कोणतरी आपल्या समोरून येताना दिसतंय, चला आपल्याला मदत असं म्हणजे हातभार लाग लागल्यावर आणि ते डोकं आपण वजन घेतल्यावर डोक्यावर किती बरं वाटतंय.
ओझं उतरवल्यावर पण एखादं ओझं जर खाली डोक्यावरनं उतरवलं, ओझं तर झालंय, टाकू तर देऊ शकत नाही.
नाही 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 आधी वजच घ्यायचंय,
आणि
सोन मा, तुला तुला एक सांगू का?
वज घ्यायचंय आधी, पण त्याला हातभार लाव, आपल्याला तर उचलत नाही, पण हातभार लावायला कोण दिसत नाही. मग आता तू समजा हातभार लावलाच म्हणायचं, आणि जेव्हा ती घरी नेऊन टाकलं तेव्हा बरं वाटलं. अशा पद्धतीने असं वाटायला लागलंय.
हाय, कोणाला उचलत
आता दीदी माझी डायरेक्ट शाळेत जाणार आणि म्हणजे सगळं टेन्शन गेलं ग, असं वाटलं मला.
मागल दिस
आता एक सगळंच टेन्शन गेलं म्हणजे आता माझ्याकडं म्हणजे काहीच टेन्शन नाही.
तिला इंग्लिश शाळेत कसा नंबर लागला होता, ती सुद्धा त्या एवढ्या नुसत्या आधार कार्डामुळे गेला होता.
आधार कार्ड मग ती मॅडम सुद्धा ती मला म्हणली तेव्हापासून म्हणली तुम्ही हिंडताय म्हणली, तर नाही का झालं.
मम्मी तुला एक सांगू का हो?
मी म्हणलं कशावरनं कशावरनं आता निघतच होतं म्हणलं, काय नाही काय कारण म्हणजे असं हे एक अक्षरच राहिलं.
उई दादा, तुम्हाला एक सांगू का? वजन उचलत नसलं ना असं उचलायचं.
ऑनलाईनच दिसत नाही,
ऑनलाईन दिसत नव्हतं आणि जे ऑनलाईन दिसतंय ती स्कॅनच होत ना.
सोन मा,
बाळा मी बोलते की
नाही तर भाऊसाहेबच नाही, ग्रामपंचायतमध्येच कोण नाही, काहीच नाही.
बघ ना, वजन उचलत नाही तर असं उचलायचं.
आणि चल निघ, पतली गलीच आहे.
आय, मला जायला यायला ही किती बारकी रोड आहे. अहो, वरती पिशवी बी दिली.
हम्म असं वाटत होतं मला. तर जेव्हा आज दीदीचं झालं म्हणजे ती जेव्हा म्हणली बाई तुम्हाला एस एम एस येईन, तेव्हा आधी माझं डोळं भरून आलं.
ओ मामा, बिस्किट द्या.
का म्हणजे पहिले बेत होतं पण ती नाही होत काम म्हणून येत होतं, पण आज काम झाल्यावर डोळं भरून आलं की झालं बाबा एकदा.
पहिलं आधार कार्ड निघत नाही म्हणून रडू येत होतं, आणि आता आधार कार्ड निघलं म्हणून
हम्म मग तर जास्त असं म्हणजे मनात ना असं म्हणजे असं रडूच थांबत नव्हतं. डायरेक्ट त्या बाई मी बाय ती बाई बोलताना मला इतकी हसून बोलत होती ना चांगली, आणि ती बोलताना मला डोळं भरलं आणि मग ती डोळ्यात माझ्या पाणीच मावच ना, आणि असं मला तिलाच काय बोलावं हे पण कळणार, असं एकदम मनगत भरून आलं. तर मी असं खाली बघून माझं डिपकं डोळ्यातलं खाली पडलं. ती म्हणती जाऊ द्या झालंच की आता. पण असं वाटायचं की असं म्हणजे नाही का, तू पण म्हणली नाही का मस्त मजात मजात म्हणली का नाही काय एका व्हिडिओमध्ये म्हणते बुंगे कसलं नशीब घेऊन आली ग, होत नाही. एक दिवस ती ही पण तशीच म्हणलेली, तर मग मला लय वाईट वाटलं, पण तिला बी वाईट वाटलं. झालं मग माझ्या दीदी तशी चांगलंच आहे की ग, उगाच काय पण म्हणत होते ग बस.
वेळ असते एक, वेळ आली की सगळं व्यवस्थित होतं.
हां असं म्हणजे काहीतरी चांगली गोष्ट होण्यासाठी काहीतरी वाईट होतच असतं.
हाल झाल्याशिवाय कोणची गोष्ट होत नाही. मी तुला स्टार्टिंग पासून आतापर्यंत सांगते,
त्याचं महत्त्व आणि सुखाचं महत्त्व कधीच कळत नाही बाबा हाल झाल्याशिवाय.
हाल झाल्याशिवाय ज्या माणसाचा हाल होतात ना त्याला सुखाचंच महत्व कळतं. ज्या माणसाचा हाल झालेला ना, ज्यांना सगळ्या गोष्टी आयत्या भेटलेल्या असतात ना, त्या माणसाला काहीच वाटत नाही.
काहीच वाटत नाही कधीच, कारण सगळं त्यांना सुख मिळत आज सगळं आयतं होतं. जाऊ दे माझे आज नाही उद्या परिस्थिती सुधारण. जाऊ दे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्या दीदीचं म्हणजे निघलं म्हणायचं. तर असंच आशीर्वाद राहू दे आपल्या दीदीच्या पण डोक्यावर आणि दाद्याच्या पण. तर बाय.